पाथर्डीत मुसळधार पावसाचा तडाखा, मढी शिरापूर परिसरातील पिकांचे मोठे नुकसान. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यात दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे मढी शिरापूर परिसरातील कांदा, सोयाबीन, तूर, बाजरी आणि उडीद या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. नदीकाठी असलेले शेत वाहून गेले आहेत, तर नदीपासून दूर असलेल्या शेतामध्ये दीड ते दोन फुटांपर्यंत पाणी साचलं आहे.
ह्या पहिल्या पावसामध्ये जे नालाबांध होते ते पण वाहून गेले आणि त्याच्या खालच्या ज्या जमीन होत्या त्या पण खरडून गेल्या आणि त्याच्यामध्ये ते पिकं होते ते पिकं एकदम कुठेच नाही राहिले. आणि जे बंधारे होते आपले बंधारे पण फुटून गेले आणि जे पुलं होते पुलाचे पण एकदम जे होते ते पण डायरेक्ट पूल पण डायरेक्ट आउट झाले. म्हणजे त्या ठिकाणी ते जायचा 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 सुद्धा प्रश्न एकदम निर्माण झाला आहे, अशी परिस्थिती झाली आहे. तर या संदर्भात लवकरात लवकर मायबाप सरकारने या संदर्भात लवकर लक्ष देऊन जे जेवढं काम करता येईल चांगलं की जे नालाबांध फुटले या संदर्भात लवकर लवकर ते नालाबांध जर बांधून घेतले तर काहीतरी लवकर लवकर उपाययोजना होत्यात. दोन हजार एकवीस साली पण अशीच गोष्ट घडली होती, त्यानंतर उपाययोजना काही काही झाल्या नाही आणि फक्त कोणतंही सरकार असो किंवा आलं किंवा चाललं जे होतंय तेच होतंय, उपाययोजना करायच्या नावाने शून्य आहे. त्यामुळे या संदर्भात लवकरात लवकर जर उपाययोजना झाल्या तर परत परिस्थिती निर्माण होणार होणार नाही. एक आठ दिवसापासून आम्हाला शिरापूर गावामध्ये पाऊस चालू आहे आणि पहिल्या वेळेस पण ढग ढगफुटी पाऊस झाला आणि काल पण ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि शेतीचं पण मध्ये त्याच्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये बरंचसं नुकसान झालं आहे. काही काही लोकांचे घरं पडलेले आहेत, काही काही लोकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, काही काही लोकांचं फळबागा पडलेल्या आहेत आणि बरंचसं कापसाचं नुकसान झालेलं आहे, तुरीचं नुकसान झालेलं आहे आणि जी बाजरी होती आता हातच तोंडाशी घासायला तो पण बाजरी पण काढता येत नाही. असं भयंकर असं एक पहिल्या पाठीमागच्या आठवड्यामध्ये झालं आहे. आणि कालच्यामध्ये का, का कालमध्ये पावसाला आमच्या गावातील एक मुलगा गावामध्ये गेला होता लाईट चालू करण्यासाठी, तर लाईट चालू केल्यानंतर परत घरी जाताना त्याला ते पा पाण्याचा अंदाज न आल्यामुळे नदीच्या पुलावरून घसरला आणि तसंच तो वाहून गेला.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.